तोडताय पाय पाय तुम्ही. गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला? अमित शहा हे सांगता का कायदा तोडायचं काम?
आपण शांत व्हा शांत व्हा.
अमित शहा सांगता का कायदा तोडा म्हणून? अरे अमित शहाजी सांगता का कायदा तोडायचं?
सर, आपण अनेक वेळा यापूर्वी भेटलेलो आहोत. आपण आल्यापूर्वी आंदोलन आम्ही मुंबईमध्ये आपण एकत्र भेटलेलो आहोत साहेब.
भाडे तत्व आहे तुम्ही. हे परवानगी आहे का नाही?
साहेब सर सर आपण दोन मिनिटं ऐका साहेब.
वाचा ना परवानगी, परवानगी वाचा ना.
माझं आपल्याला विनंती आहे, आपण जरा पाच मिनिटं शांत व्हा.
किती कायदा कायदा काय
मी आपल्याला काय ऐका, मी आपल्याला काय सांगतो ते ऐका सर.
कायदा तोडताय तुम्ही, कायदा तोडता ना. आम्हाला परवानगी भेटली का नाही भेटली?
आपल्याला परवानगी भेटलेली आहे, परंतु आता काय पाणी घ्या आपण.
पाणी तुम्ही तुम्ही परवानगी भेटली ना आम्हाला?
नाही, पाणी घ्या, जरा शांत व्हा भाऊ.
मग परवानगी भेटताना आम्हाला येऊ तुम्ही करताय.
भाऊ आपण
तुमच्या परवानगी अमित शहाच्या सभेची परवानगी तुमच्याकडे नाही, माझ्याकडे परवानगी आहे, परवानगी आमच्याकडे आहे. शिंदे साहेब पाया पडतो तुमच्या, पाया पडतो.
सर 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 तसं नाही सर, माझं ऐकून घ्या आपण. सर ऐका,
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
माननीय गृहमंत्री
परवानगी बदल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? कोणाच्या अधिकारात रद्द केले?
सर, ती कलेक्टर साहेबांचा अधिकार आहे.
तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे का?
नाही सर, आम्ही कोणत्याही पक्षाचे कार्यकर्ते नाही.
कायदा तुमचा, कायदा तुम्हाला मान्य नाही का?
आम्ही कोण सर, कायदा मान्य आहे, धोरण मान्य आहे.
कायदा मान्य नाही का? कायदा मान्य, पाय लागू का तुमच्या? पाया लागू, पाया लागू का?
नाही सर, मी सरकारी अधिकारी आहे. नाही नाही साहेब, अजिबात नाही. आपण लोक,
हे परवानगी आहे, हे रद्द झाल्याचं पत्र दाखवा.
आपण साहेब लोकप्रतिनिधी आहात, आपला आम्ही आदर करतो
तुम्ही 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 अधिकारी आहे, तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही. आम्हाला कायदा शिकू नका. कायदा तुम्ही तोडत आहे, तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करताय, तुम्ही कायदा पायदळी आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय, तुम्ही करत आहे तुम्ही.
सर. सर आपण एक दोन मिनिटं आपण साहेब शांत व्हा. मी आपल्याला समजावून सांगतो.
आपण जरा शांत व्हा. काय कारण यांच्या बदल्या गिदल्या होऊ नये याच्यासाठी पोलीस प्रशासन बीजेपी कार्यकर्त्यासारखं वागतंय. ही परवानगी यांच्याजवळ आहे का सांगा? परवानगी दाखवा. अमित शहा सभा साहेबांची परवानगी दाखवा ना, दाखवा ना.
भाऊ, असं आहे की आपली परवानगी ते प्रशासन जे आहे त्यांनी त्या पोलीसच्या सुरक्षेच्या कारणास्तव, गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव रद्द करत आहेत. आम्ही जसं पत्र दिलेलं आहे त्यांनी ते करत
रद्द करत आहे
करत आहे
आपल्याला करत
करत आहे.
म्हणजे परवानगी न भेटता स्टेज सुरू आहे. काय वा वा वा, टाळ्या वाजवा रे सगळ्यांना.
भाऊ, मी आपल्याला सांगतो, मी
किती वा- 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 वा.
वा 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 वा, माना लागेल.
आपल्याला सांगतो भाऊ, ऐकून घ्या. माननीय
तुम्हाला परवानगी आहे का तुमची?
परवानगी रद्द करासाठी आदेश
माननीय हे बघा,
तुम्ही तुमच्या थांब थांब
आहे.
उद्या भाऊ ऐका, नाही ऐकून घ्या भाऊ, मी आपल्याला सांगतो तांत्रिक बाब.
तुमच्या भाजपच्या कार्यकर्त्याची परवानगी आहे का तुम्हाला? तुमच्या पार्टीला परवानगी आहे का सांगा?
आम्हाला पार्टी हा मुद्दा नाही भाऊ, भाऊ आम्हाला पार्टी हा मुद्दा नाही.
तुमच्या नाही नाही तुम्ही हे हे हा प्रश्न भाजप भाजप सोबत आम्ही बोललो असतो. तुम्ही कसे बोलताय?
माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या आधी चोवीस तास सर्व सुरक्षेच्या उद्या याच वेळी त्यांची सभा आहे.
तुम्ही कसे बोलताय? गृहमंत्र्याची सुरक्षा इथं निवडणूक आयोगामध्ये विषय नाही आहे. त्यांनी लागन तेवढे ग्राउंड इथं आहे, तिथं घ्यावं, तिथं घ्यावं.
भाऊ दुसऱ्या ग्राउंडवर सुरक्षा नव्हती होऊ शकत काय? भाऊ, आधी तयारी झालेली आहे आणि सुरक्षा हा
तो त्यांचा विषय आहे, त्या पार्टीचा विषय आहे. त्या पार्टीचा विषय तुम्ही कसं काय घेता? हे त्या पार्टीचं म्हणणं तुम्ही बोलताय.
ऐका, माननीय गृहमंत्र्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणावर सुरक्षा यंत्रणा ती राबवावी लागते या ठिकाणी.
उमेदवार म्हणून इक्वल आम्ही.
त्याच्यात अनेक एजन्सीज.
म्हणजे मग आमची परवानगी चुल्यात गेली, आमच्या परवानगीला काय?
तसं नाही दादा, तसं नाही आहे भाऊ, ऐकून घ्या भाऊ.
मग परवानगीचा टेबल ठेवला कशाला?
नाही, दुसरे एका ना
परवानगीचा टेबल ठेवला कशाला तुम्ही?
आपण त्यांना दुसरं भाऊ
आम्हाला परवानगी भेटली ना साहेब, वाचा ना हे,
भाऊ मी वाचलंय ते
अरे एक मिनिट एक मिनिट भाऊ, अजून
वाचा ना परवानगी.
वाचलंय
ये ना आपल्याला अजून ते
हे परवानगी नाही
भाऊ, मी ते
महापदयात्रेची
का?
परवानगी आहे ना.
परवानगी
मी आपल्याला काय सांगतो, माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षा सभेच्या कारणास्तव, सुरक्षेच्या कारणास्तव आपल्याला नाही नाही परवानगीबद्दल मी बोलत नाही, नाही मी असं बोलणार नाही भाऊ.
मग आमची परवानगी असताना आम्हाला येऊ का नाही देत? त्यांना परवानगीची गरज नाही. हा असं म्हणा, हो असं म्हणा, असं म्हणा, असं
आपण एक परवानगी
अनेक प्रकारच्या अनेक प्रकारच्या एजन्सी त्याच्यामध्ये सहभागी असतात, सुरक्षेसाठी मोठ्या प्रमाणावर नॉर्म्स असतात.
परवानगीची त्यांना गरज नाही. वा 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 वा, म्हणजे परवानगीची गरज नाही असं म्हणा ना.
नाही असं नाही मी म्हणत
म्हणजे ते उभे त्यांना कायदा लागू नये असं म्हणा.
भाऊ, मी असं म्हणणार नाही.
परवानगी आम्हाला असताना आमची रद्द करणे, त्यांची परवानगी नसताना टेबल इथं स्टेज उभं करणे, असं बोला हो काही नाही होत.
ऐकून घ्या, ऐकून घ्या भाऊ, त्यांनी परवानगी असताना स्टेज उभं केलेला आहे.
तुम्हाला तर आमदारकीची तिकीट भेटू शकते, काय हरकत आहे असं बोलाले?
गृहमंत्र्यांच्या सभेसाठी परवानगी असताना स्टेज उभं केलेलं आहे आणि त्यामुळे ते स्टेज उभं राहिलेलं आहे आणि ते एवढ्या वेळात उभं आहे ना त्यांच्याकडे परवानगी.
कुठे परवानगी कुठे आहे? अरे दा बीजेपीचं तुम्ही ते दाखव, तुम्ही त्यांची परवानगी इथं तो आम्हाला सांगताय.
आपल्याला ते पत्र देतील, मी आपल्याला थांबा, आपल्याला परवानगी दाखव आपण.
सर आम्हाला ऑब्झर्वरनं परवानगी दिली, परवानगीनुसार आम्ही इथं मंडप करायला आलो तर इथं राणाचा स्वाभिमान पार्टीचा मंडप अजून काढला नाही, आम्हालाच पोलीसवाले येऊ देत नाही. आता हे मैदान आमचं आहे, परवानगी दोन दिवसासाठी तरी, आणि आम्हालाच मैदानातून बाहेर काढताय आणि कारण सांगतो सुरक्षेचं. मग अमित अमित ज्या अमित शहाजीसारख्या कायदाप्रिय गृहमंत्र्याला हे चूक दिशाभूल करत आहे.
भाजपच्या कुठल्याही कार्यकर्त्याला न पटणारी ही गोष्ट आहे, कारण भाजप संस्कारप्रिय आहे, शिस्तप्रिय पक्ष आहे आणि शिस्तप्रिय पक्ष कायदा तोडणार नाही. पण रवी राणा या भाजपाला बदनाम करत आहे, गृहमंत्रालय बदनाम करत आहे. गृहमंत्रीच जर कायदा तोडून सभा घेत असेल तर याच्यासारखं दुर् दुर्दुर्ग दुर्दैव नाही. आचारसंहितेचा पूर्ण भंग केला जात आहे, पोलीस प्रशासनाकडून भंग होत आहे.
तुमची आता भूमिका उद्या काय भूमिका राहणार आहे?
आम्ही इथं राहू, आम्ही येऊ उद्या, दीड ते दोन लाख लोक येऊ.
भाऊ, इथला मंडप उडलाय आता हवेनी.
हनुमानजीनं लात मारली.
तुमची भूमिका काय असणार आहे आता पुढची? तुमची काय भूमिका आहे आता प्रहारची?
हा, ते आमची भूमिका कायम आहे, आम्ही हे मैदान ताब्यात घेऊ. परवानगी नाकारण्याचा याला कुठलाही अधिकार नाही आहे.
हो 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 हो
आणि दुसरी गोष्ट, प्रहारचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात रोष करतायत गेटवरती.
हो हो हो
त्यांना आम्ही सध्या शांत करू, अजून दोन तास वाट पाहू, नंतर आम्ही आमचं आंदोलन सुरू करू.
कसं राहणार उद्याचं आंदोलन तुमचं?
ते आता सांगता येत नाही, ते आमच्या हातात नाही. कायदा भंग त्यांनी केलेला आहे, आचारसंहितेचा भंग पोलीस प्रशासनानं केलेला आहे. सी पी इथं स्वाभिमान पार्टीच्या अध्यक्षासारखा वागतं, त्यांनी ह्या सगळ्या चुका केल्या.
आणि भाऊ, मला सांगा.
अ, भाऊ, आता जर पाहिलं तर आता जर पाहिलं तर या ठिकाणी तुमची परवानगी रद्द केली असल्याची माहिती आहे. तुम्हाला तसं पत्र देण्यात आलं आहे का?
नाही, परवानगी रद्द केली नाही आणि उद्याच्या सभेचे त्यांना अधिकारही नाही.
तो अधिकारी नाही त्यांना.
परवानगी रद्द करण्याची स्थानिक प्रशासनाला, निवडणूक आयोगाला कुठलाही अधिकार नाही. कायदेशीर अशी परवानगी रद्द करता येत नाही. आम्हाला तेवीस चोवीसची परवानगी भेटली आणि तेवीस चोवीसची परवानगी भेटली असताना सुद्धा आम्हालाच इथून हाकलून लावत आहे, तर ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. पोलिसांचा जे वागणूक आहे ते एका पार्टीच्या पेक्षाही बेकार आहे. म्हणजे फक्त आता झेंडा हाती घ्यायचा राहिला त्यांनी, आणि दुपट्टा घेऊन इथलं पोलीस प्रशासन फिरलं पाहिजे. आयुक्त आम्हाला विनंती करतं, कलेक्टर विनंती करतं का तुम्ही हे मैदान सोडा. बी जे पीचा कार्यकर्ता करेन ना, कलेक्टरच बी जे पीचा कार्यकर्ता म्हणून विनंती करतोय, सी पी आम्हाला विनंती करतोय, हे चुकीचं आहे.
पुढची काय नेमकी भूमिका असणार आहे?
उद्या आंदोलन होईल, म्हणजे एक दीड लाख कार्यकर्ते येईल, उद्याचं आंदोलन तयार आहे.
आम्ही कार्यकर्त्यांशी आता जेव्हा बोललो तेव्हा कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की आज रात्रीपासूनच आम्ही या ठिकाणी जमणार आहोत आणि मैदानाचा ताबा घेणार आहोत.
आंदोलन सुरूच झालं ना आपलं.
आता पाहू, ते आम्ही बसतो थोडा वेळ, त्यांची वाट पाहतो काही वेळ. कलेक्टर आता फोन केला तो विशीवर आहे म्हणतं, त्याच्यानंतर मग आम्ही ठरवू.
भाऊ, तुम्ही रितसर परवानगीसाठी अर्ज केला होता, पैसे पण भरलेले आहेत सगळे.
हां, पैसे भरलेले आहे, सगळं झालं, रिसर परवानगी भेटली आहे.
परवानगी भेटलेली आहे, ताबाही भेटलेला आहे, परंतु त्यांचा ताबा रिमूव्ह झाला नाही आहे.
हा लाईव्ह सुरू आहे.
त्यांची सभा वेळेवर प बावीस तारखेची होती अमित शहाजीची, त्यांची चोवीसची झाली. मग आमची परवानगी रद्द करून त्यांना चोवीस, म्हणजे कायदाच नाही राहिला आहे.
लाईव्ह बंद करू का मग?
निवडणूक आयोग अशा पद्धतीनं वागत असेल निश्चय तर कठीणच आहे.
ठीक.
ओके.
अरे हा, हे सुद्धा निसर्गाला आवडलेलं नाही आहे या ठिकाणी.
शहाची सभा या ठिकाणी होऊ नये असं निसर्गाला सुद्धा वाटते. निसर्गाने निसर्गाने सुद्धा प्रहार पक्षाला साथ दिलेली आहे असं यावरून वाटतं. हे बघू शकता कशा प्रकारे मंडप पडलेला आहे. निसर्गाला सुद्धा बहुतेक हे आवडलेलं नाही आहे. निसर्गाने सुद्धा दाखवून दिलं.